shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर विधानसभा मतदारसंघात दुबारे नावे स्थलांतरित व मयत व्यक्तींची नावे असणाऱ्या मतदार यादीवर मविआने हरकत घेतली आहे. याद्वारे मतदानाच्या दिवशी बोगस मतदान घडवून आणण्यासाठी प्रशासनाला हाताशी धरून काही सत्ताधारी राजकीय मंडळींनी सुनियोजित षडयंत्र रचल्याचा आरोप यापूर्वीच मविआने केला आहे. त्यानंतर निवडणूक प्रशासन जागे झाले असून मतदारांना नोटिसा बजावण्याचे काम सुरू केले आहे. हा निवडणूक प्रशासनाचा गलथान कारभार आहे. नोटिसा मात्र मतदारांना बजावल्या जात आहे. प्रशासनाने मतदारांना वेठीस धरणे तत्काळ थांबवावे असा इशारा महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेऊन दिला आहे. गणेश उत्सव जवळ आला की भक्तांच्या आनंदोत्सवात भर पडत असते. मंडळाची परवानगी घेण्यासाठी धावपळ सुरू होत असते. ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष, सचिव, खासदार, सदस्य यांना विविध कार्यालयात परवानगीसाठी जावे लागते. यामध्ये वेळ वाया जातो. या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ऑनलाईनचा वापर करत मंडळांना अधिक सोयीचे व्हावे यासाठी एका लिंकवर परवानगी मिळणार आहे. महापालिका हद्दीतील मंडळांनी ऑनलाईन अर्ज भरून आपल्या कागदपत्राची पूर्तता करावी, त्याला घरबसल्या परवानगी मिळणार असल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. ahmednagar महापालिकेच्या वतीने गणेशोत्सव निमित्त मंडळासाठी व्यवस्थापन प्रणालीचा शुभारंभ आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाला. राज्यातील महायुती सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर त्यांच्या प्रेरणेने काम करत आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणे हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यात सरकारची काहीही चूक नाही. याआधीही देशात व राज्यात अनेक घटना घडल्या, मात्र भाजपाने त्यावेळी खालच्या दर्जाचे राजकारण केले नाही. त्यामुळे महाविकास आघाडीने त्या घटनेचे राजकारण करणे त्वरित थांबवावे, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा शहर भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी दिला आहे. शहर भाजपा युवा मोर्चाच्या वतीने जुना बस स्थानक जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून महाविकास आघाडी विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाच्या प्रश्नासाठी मनपा कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा काल सोमवारी आठवा दिवस होता. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. दरम्यान महापालिकेत कर्मचाऱ्यांनी सोमवारी जोरदार निदर्शने केली. त्यांनी सकाळपासून साफसफाई व आरोग्य सुविधा बंद ठेवली होती. सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
येत्या गणेशोत्सवात सार्वजनिक मंडळांना विनाविलंब तात्पुरत्या नवीन वीज जोडण्या व तत्पर वीज सेवा देण्यासाठी नाशिक परिमंडलातील महावितरणाची यंत्रणा सज्ज आहे. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळातील घरगुती दराने तात्पुरत्या स्वरूपात अधिकृत वीज जोडणी घ्यावी. तसेच उत्सव मंडळांनी उत्सवासाठी देखावे मंडप, रोषणाई व वीज सुरक्षेतील त्रुटींमुळे होणारे संभाव्य अपघात टाळण्यासाठी उपाययोजना कराव्या, असे आवाहन महावितरणाच्या वतीने करण्यात आले आहे. गणेश मंडळांना सुरक्षा ठेवीची रक्कम परत करण्याची कार्यवाही तातडीने करा, असे निर्देशही नाशिक परिमंडळाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर यांनी सर्व अभियंत्यांना दिले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.